सो गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे एक अशी नवीन नाश्त्याची रेसिपी जी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. एक असा नाश्ता जो खूप कमी वेळात बनवून रेडी होतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आहे. तर चला आजच्या सुपर टेस्टी आणि यम्मी रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी आपल्याला पाहिजे 1 कप रवा. तर बघा, इथे मी एकदम बारीकवाला रव्याचा यूज केलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही 2 ते 3 वेळेस त्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलं तरी चालेल. आणि इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांद्याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला कांद्याला एकदम छान असं कट करून घ्यायचं आहे. कांदा कट झाला की लगेच इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा आपण एकदम बारीक बारीक कट करून घेणार आहोत. सोबतच हिरवी कोथिंबीरसुद्धा आपण इथे कट करून घेणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी सर्व साहित्य एकदम छान असं कट करून घेतलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यात आपल्याला घालायचा आहे 1 कप पाणी, त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ. तर बघा, आपल्या पाण्याला एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यात घालणार आहोत 1 कप रवा. रवा घातल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला एकदम छान असं मिक्स करायचं आहे. जोपर्यंत आपला रवा एकदम डोवाली कन्सिस्टन्सीमध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला याच प्रकारे याला मिक्स करत राहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर कंटिन्यू आपल्याला याच प्रोसेसने याला हलवत राहायचं आहे. जोपर्यंत आपलं रवा एकदम छान असा ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला हीच प्रोसेस करत राहायची आहे. तर बघा, थोड्याच टायमात आपला जो रवा आहे तो एकदम ड्राय झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. या स्टेजवरती आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि इथे एक बाउल घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी एक काचाचं बाउल घेतलेलं आहे. तुमच्याकडे काचाचं बाउल नसेल तर तुम्ही इथे कोणत्या पण बाउलचा यूज करू शकता. आता आपण आपली जी सुजी आहे ती आपल्याला यात टाकून द्यायची आहे आणि सुजी हलकीशी थंडी झाली की हाताच्या मदतीने आपल्याला या प्रकारे त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून रेडी करायचे आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला बाकीचे सुद्धा बॉल्स बनवून रेडी करायचे आहे. तर बघा, आपले बॉल्स किती छान प्रकारे बनवून रेडी होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.
आपले बॉल्स बनवून रेडी झाले की गॅसवरती मी एक पॅन ठेवला. पॅन हलकासा गरम झाला की त्यात 1 चमचा तेल घालायचं. तेल हलकासं गरम झालं की 1 चमचा जिरा घालायचा. तर बघा आपला जिरा एकदम छान असा फुललेला आहे. जिरा एकदम छान असा फुलला की आपण यात घालणार आहोत मिरच्या. तर बघा मिरच्या घातल्याच्या नंतर आपण यात घालणार आहोत 1 चमचा हरभऱ्याची डाळ, सोबतच 1 चमचा उडदाची डाळ. याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. सोबतच आपण यात घालणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला. तर बघा कांदा घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत त्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. तर बघा थोड्याच टायमात आपला कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण यात हे सर्व बॉल्स घालून घेणार आहोत आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर त्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा याच प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं हलवत राहायचं आहे. आता आपण यात घालणार आहोत अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर चिली फ्लेक्स इथे स्किपसुद्धा करू शकता. सोबतच चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. हिरवी कोथिंबीर घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला सुपर टेस्टी आणि झटपट होणारा हा नाश्ता बनवून रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती जास्त टॅम्पटिंग बनवून हा रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thanks for watching my video.